पितामह भीष्म, अंगराज कर्ण आणि धनुर्धर अर्जुन हे महाभारतकालीन सर्वश्रेष्ठ योद्धे की ज्यांच्या सामर्थ्यापुढे समोरचं सर्व सैन्य नष्ट होत असे. एक हाती विजय मिळवून देऊ शकण्याचं सामर्थ्य यांच्यामध्ये होतं. इतका अस्त्रशस्त्रांचा महाप्रचंड अभ्यास या तिघांचाही झालेला होता. आणि अंगराज कर्णाबद्दल तर साक्षात भगवंतांच्या मनामध्ये सुद्धा प्रश्नचिन्ह होतं की जोपर्यंत अंगराज समोर आहे तोपर्यंत अर्जुन विजयी होऊ शकत नाही, याची मनोमनी जाणीव भगवंतांना होतीच. मग इतके हे सामर्थ्यशाली वीर असताना अर्जुनच सर्वश्रेष्ठ धनुर्धर म्हणून का गणला गेला, हा प्रश्न सर्वांच्या मनामध्ये उपस्थित होतो. त्याचं उत्तर एकच आहे, साक्षात भगवंत अर्जुनासोबत होते.